स्वादिष्ट लागत आहे.
तुझं वय किती?
माझं वय सोळा,
किती वर्षापासून करतोय?
चार वर्ष झालं.
चार वर्षापासून. तो पण आहे सोबत? हे पुढं ही जुनी पद्धत आहे का असं का प्यायची? हो. असं आहे का? एक मिनिट बाबा, एक आजी बरं आहे का? तुम्ही गेले आता मोबाईल मध्ये. <laughs> कोणत्या गावाचे?
बरं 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 बरं. हाय मग माझा लेक मुंबईला.
असं आहे का?
हा.
बाबा बरं आहे का? किती वय आहे?
सदुसष्ट.
किती वर्षापासून वारी करताय?
दोन वर्ष झालं.
जेवण मस्त होतं?
हो.
हा.
ते काय केले नव्हता? ते कोणतं गाव आहे?
तोंडले तोंडले काय पण
तोंडले तोंडले का बोलले?
तोंडले तोंडले बोंडले तोंडले बोंडले म्हणते ते असं उच्चारतात.
तारीख काय चौदा आहे ना? मित्रांनो जय शिवराय, मी gatishpatil. तुम्हाला मी वारीचं कंटिन्यू व्हिडिओ दाखवणार आहे. आज आपण आलो आहे तोंडले बोंडले या गावात आलेलो आहेत आणि जो प्रतिसाद आहे तुफान आहे. याच गावात बंधू भेट होते, दोघांच्या पालख्या त्या एकत्र येतात आणि त्यांची भेट होते, त्याला बंधू भेट आपण म्हणतो. आणि या गावात आज म्हणजे एक यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. मगाशी मित्रांनो तुम्ही ना या गावाच्या जवळच आपण रिंगण आपण दाखवलेलं आहे, तुकोबाचं रिंगण असं काहीतरी म्हणतात ते दाखवलेलं आहे. नंतर इथले लोकांचं जेवण आपण दाखवलेलं आहे. मी या गावात थोडंसं तुम्हाला मी आढावा म्हणजे आज माहोल कसा आहे चौदा तारखेचा, चौदा सात पूर्ण मी दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करी करून घ्या. व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला मी अतिशय सुंदर वारकऱ्यांचं रोजचं जीवनाचं हे दाखवणार आहे. प्रथम आपण आलेलो आहे ना, चला तिथं बघा पाण्याचा टँकर आहे, तिथं जेवणाचं अतिशय सुंदर अशी लोक बसलेली आहेत. झालं का माऊली, जेवण झालं का?
व्हिडिओ काढायला इकडे इकडे
<laughs>
हो का माऊली, मस्त पैकी वारकऱ्यांच्या सेवेसाठी बासुंदी हबप आचार्य तिथे हबप आचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांच्या दिंडीमध्ये आम्ही बासुंदी पित आहोत.
हे बासुंदी आहे कुठं? बासुंदी कुठं बनवलेली आहे? इथं बनवलेली आहे.
तरी अगदी छान प्रकारे बासुंदी झालेली आहे. तरी आपण आचार्यांना भेटू या.
हा हा तसं इथं जेवण करतात. काय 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 ही काय भाजी कशी भाजी आहे?
हे वरण, ही भाजी, हा ही भाजी बटाट्याची भाजी.
कशाची भाजी ती? बटाट्याची भाजी होती.
माऊली बासुंदीकडे या.
तर मित्रांनो ही मासवडी आहे, ही चपाती आहे, इथं बासुंदी आहे. मेनू रोज चेंज होत असतो का? असं आहे. काल काय होतं गोडमध्ये?
काल जामून होते.
या मग
स्वादिष्ट लागत आहे.
तुझं वय किती आहे?
माझं वय सोळा,
किती वर्षापासून करतोय?
चार वर्ष झालं.
चार वर्षापासून. तू पण आहे सोबत? ये पुढं. तुझं वय किती आहे?
मागं करायला
माझं चोवीस.
चोवीस वय.
काय माझं
तुझं वय किती आहे? काहीतरी उलट वाटतंय मला.
भया होय रे.
मित्रांनो, इथं बासुंदी आहे आणि हे सुंदरसं एक झाड आहे. झाड बघू शकता तुम्ही. काही लोक इथं आराम करतायत, काही लोक जेवण करतायत, वारकरी आपले बांधव. हे बघा, काहींचं जेवण इथं उरकलेले आहे, हे पाहू शकता तुम्ही.
त्यांनी असले चार खळ बासुंदी प्याले, त्यांना बोला. छान प्रकारे बासुंदी झाली.
तर तर इथं जेवण चालू आहे. जसं जसं वेळ भेटला तसं जसं वेळ भेटला जसं वेळ भेटला तसं ही लोक जेवण करत असतात.
चोवीस वय का ह्याचं मा तुम्ही सांगा.
इथे बघा काही बनले बसलेले आहेत. तिथं जर जागा भेटली तिथं ती लोक जेवण करत असतात. हे बघा, हे बाबा, हे गावाकडची ही एक पद्धत असते, जेवण केल्यानंतर असं ते पेतात. इकडे ही आजी आहे, हे पाहू शकता तुम्ही. तिथं जिथं जागा भेटली तिथं बसतात, तिथं पेतात. हे युवराज दादा, युवराज दादा, ही गावाकडची एक जुनी पद्धत आहे का असं का प्यायची?
हो.
असं आहे का? एक मिनिट भाऊ, एक मिनिट. आजी बरं आहे का? तुम्ही गेले आता मोबाईल मध्ये. <laughs> कोणत्या गावाचे?
बरं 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 बरं. हाय मग माझा लेक मुंबईला.
असं आहे का?
हा.
बाबा बरं आहे का?
हो.
किती वय आहे?
सदुसष्ट.
किती वर्षापासून वारी करताय?
दोन वर्ष झालं.
जेवण मस्त होतं.
हो.
हा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर यांचं जेवण चालू. इथं जागा म्हणजे तिथे बसून घेतात. हे जवळजवळ जेवण आटपलेलं आहे, म्हणजे वेळ पण भरपूर झालेला आहे. हे बघा, इथं पण काय ते भाऊ बसलेले आहेत. काही मंडळी आहे आराम करते. इथं काही आमच्या आमच्या काही महिला आहेत इथं बसलेले आहेत व्यवस्थित.
ज्ञानाचार्य
जसं वेळ मिळत तसं ते जागेवर बसून घेतात. हे बघा, हे बाबा इथं आराम करतायत. हे बघा, ही बाबा इथं आराम करतायत. जसं ती जागा मिळेल तसं कोपऱ्यात ही लोक बसून घेतात.
महाराज महाराज येते तुम्हाला.
प्लीज एवढं प्रत्येकाला थोडं थोडं आता मेमरी कार्ड फुल झाली माझी. तर मित्रांनो गावात चला, गावातला मी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. अच्छा, ही ही पूर्ण तुम्हाला रांग दिसते का? ही तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी. मित्रांनो मगाशी जी मगाशी जी काही मी रांग दाखवली, तुकाराम महाराजांची पालखी आहे तिथं, ते दर्शनासाठी ही लाईन रांग लागलेली आहे. तुम्ही तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. हे बघा, ही रांग आलेली आहे पूर्ण आणि पाहू शकता तुम्ही कंटिन्यू आहे, बरीचशी फुल आहे.
ते काय केले नव्हता.
रांग पूर्ण आहे.
लांबपर्यंत
अच्छा, एवढं तर आतमध्ये आहे काय पूर्ण रांग?
हो, काय इथपर्यंत आहे समोर.
ते त्यांची आहे ना, इथं पण रांग आहे आतमध्ये.
तिथे रांग तिकडे गेली वाटते.
कुठं?
तिथे तिथे समोर. हा, हे असं फिरून आलो बराबर त्या ठिकाणी कोपऱ्यात.
तिथं आहे का? हे गाव कोणतं आहे?
बोंडले.
कोणतं गाव आहे?
बोंडले बोंडले.
मित्रांनो, बोंडले गावात संत तुकाराम जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा विसावा पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. मी दर्शनासाठी पूर्ण लाईन पण दाखवलेली आहे.
एक फुल टाकले बाजारी. काय चाललंय? आमचं आमचं आम्हाला घ्या घेऊन. इकडे या.
बोला,
बाय dnyaneshwar mauli हाय, चालू आहे का?
वारी करताय का?
हो, वारी करतोय.
किती वर्षापासून?
तीन वर्ष झालं.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण चला. धाडस धाडस एक आव्हान युट्यूब चॅनल, धाडस एक आव्हान मराठी युट्यूब चॅनल.
तर इथं बघू शकता, इथं वाटप चालू आहे, वारकरी बांधवांसाठी वाटप चालू आहे. दादा काय आहे वाटपमध्ये? फराळमध्ये काय? फराळमध्ये काय?
सांबर आहे, सांबर.
किती लोकांचं आतापर्यंत स्वयंपाक केला तुम्ही?
एक हजार माणसा साहेब.
आतामध्ये एक हजार लोक झाले.
हा, एक एक हजार.
अजून किती लोकांचा असेल अंदाजे?
हा.
अजून किती लोकांचा असेल?
नाही ना, आता चालेल, लास्ट झाले.
साधारण किती वर्षापासून सेवा करताय तुम्ही?
पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष. कसं वाटतंय?
एक नंबर निवांत वाटते.
असं आहे.
ए ए पाहुणं इकडे बघा, बोला काय म्हणते ते साहेब, काय म्हणते?
तुम्ही ना असं ग्रुप म्हणून करतात का तुम्ही एकटे स्पेशली महाप्रसादाचा वाटप
दिला त्यांना.
एक स्पेशल श्री संत बा बाळमामा दूध संकलन केंद्र धानोरे यामार्फत आम्ही ह्याच वर्षी सेवा चालू केली.
करतात? हा, असं आहे का? कसं वारीचा जे तुम्ही ना अन्नदान करतात, कसं वाटतं तुम्हाला?
हे धन्य वाटतंय, म्हणजे एवढा मोठा सोहळा असतो, एक जायला जमत नाही आपल्याला.
आता हे पहिलं वर्ष आहे, कसं वाटतं तुम्हाला पहिल्या वर्षात?
हा, अगदी मस्त वाटतंय.
बाटली नाही गिलास नाही काय होय?
कुठलं गाव साहेब?
मी तिथलं आलेलो.
यार काय खाल्लं आज होता.
मित्रांनो पाहू शकता, दादा अन्नदान करताय आणि त्यांनी गाडी.
येणाऱ्या सर्व माऊली भाविक भक्तांचं आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे सहर्ष स्वागत.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
जय माऊली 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 माऊली.
मित्रांनो अन्नदान खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. गर्दी पण त्यांच्याकडे तुफान आहे. चालेल ना या टाइमला सकाळी पण एक राहिलं तर दुपारून पण पाहिजे ना, त्याच्यामुळे.